ती व्यवस्थित दूध नाही प्यायची. तर ते पण मी त्या गोष्टीला घेऊन आजही किती कॉन्शियस आहे ना, इव्हन प्रकाशला त्याची आयडिया नाही आहे.
हम्म.
तिने जर आजही नीट नाही खाल्लं ना, मला कसं तरी होतं. माझा अख्खा दिवस पण खराब जातो जेव्हा ती जेवत नाही. मी भरपूरशा डॉक्टर्सला पण दाखवलं की ती खात का नाही अं, किंवा हे काय नाही, and doctor also said it is normal, पण मी ते डायजेस्टच नाही करता आलं. आत्ता fortunately, touchwood, from the past six months she has started eating properly, and she was a formula baby obviously, कारण की मी इतकी स्ट्रेस्ड आउट होती अं, की मी तिला फीड पण नाही करू शकली जास्त. डॉक्टर कन्सल्टेशन्स पण घेतलेत, सगळं काही केलं. फॉर्म्युला बेबी आहे ती, तिने फॉर्म्युला प्यायला पण तेव्हापासून, म्हणजे तेव्हापासूनच तिचा तो खाण्यापिण्याचा त्रास आहे. आणि मोस्टली सगळे म्हणतात की मुली फजी असतात when it comes to eating food, so she might be one of them. पण टचवूड, ती हॉस्पिटलमधनं चांगली निघालेली, that was the best part. तिचे जे पण टेस्ट व्हायचेत ना, so I used to feel very very happy की तिचे सगळे टेस्ट चांगले निघालेत.
हम्म.